तेरवाड-शिरढोण रस्त्याचे डांबरीकरण करा, नागरिकांची मागणी. तेरवाड ते शिरढोण हा रस्ता नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा व सोयीचा मार्ग आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात शेतकरी व नागरिकांची वर्दळ असते. मात्र सद्यस्थितीत या रस्त्याचे केवळ खडीकरण करण्यात आलं असून नागरिकांनी आता डांबरीकरणाची जोरदार मागणी केली आहे.
या रस्त्याचं खडीकरण ग्रामसुधार योजनेतून सुमारे 13 लाख रुपये खर्च करून करण्यात आलं आहे. परंतु रस्त्याचा दर्जा अद्याप समाधानकारक नाही. खडी रस्ता असल्यानं पावसाळ्यात चिखल व उन्हाळ्यात धूळ उडण्याचा त्रास होतो. त्यामुळे वाहन चालक व पादचारी दोघांनाही अडचणींना सामना करावा लागतो. हा मार्ग शिरढोण आणि तेरवाड गावातील नागरिकांसाठी तसेच शेतकरी वर्गासाठी जवळचा आणि महत्त्वाचा दुवा ठरतो. त्यामुळे या रस्त्याचं डांबरीकरण झाल्यास प्रवास अधिक सुरक्षित, सुलभ व वेगवान होईल. यामुळे शेतमाल वाहतूक, दैनंदिन कामे आणि तत्कालीन सेवा अधिक प्रभावीपणे पार पाडता येतील. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे या रस्त्याचं लवकरात लवकर डांबरीकरण करावे अशी मागणी केली आहे. यामुळे केवळ नागरिकांच्या सोयीसाठीच नव्हे तर ग्रामीण विकासाच्या दृष्टीनंही या रस्त्याचं डांबरीकरण महत्त्वाचं ठरेल, असं मत स्थानिकांनी व्यक्त केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, तेरवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.